नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र.
नमो बुद्ध, जय भीम.
विशेष म्हणजे मुरलीधर लक्ष्मण सोनवणे हे आमचे दादा आहेत. आम्ही वडीलधारी असल्यामुळं कसं यांना अतिशय रिस्पेक्ट देतो आणि विशेष म्हणजे हे समता सैनिक आहेत. पिंपरी चिंचवड शहरामध्ये जेव्हा जेव्हा आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा आहे तिथं जातो तेव्हा दादा दिसतात. दादा, बरेच दिवस झाले की तुम्हाला भेटायची इच्छा झाली, तर आज भेटलेलो आहे आणि आज दादाशी गप्पा मारणार आहे. दादा, मला एक विचारायचं आहे की समता सैनिक दलामध्ये जाण्यासाठी तुम्हाला कशी काय ऊर्जा मिळाली?
समता सैनिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपलं थोडं तरी योगदान पाहिजे म्हणून आपण ती सेवा करणं गरजेचं पडलं मला, म्हणून मी समता सैनिक दलामध्ये सामील झालो.
हां हां
आणि तिथं कुठं कार्यक्रम असेल त्या ठिकाणी माझी मी ड्युटी थोडीफार का माझ्या परीने मी करतोच.
अरे वा वा वा. विशेष म्हणजे ना, तुमचं वय रनिंग किती चालू आहे?
माझं वय रनिंग आता 71 चालू आहे.
71 चालू आहे, तरी तुम्ही समता सैनिक दलामध्ये तुम्ही जाता. ज्या ज्या मी मुंबईला एकदा आलतो बाळासाहेब आंबेडकरांच्या विराट कार्यक्रमाला भेट देण्यासाठी, संविधानाच्या संदर्भात तो विशेष म्हणजे मोठा मोर्चा होता आणि त्या ठिकाणी मी आलतो. तिथं देखील मी ज्यावेळेला शूटिंग करत होतो त्यावेळेला तुम्ही मला भेटले.
हो, होतो. प्रत्येक आम्ही 6 डिसेंबर महाडच्या तिकडं, परत अजून माता रमाबाईच्या तिथं, ह्या असं आम्ही दरवेळेस असलं की आम्ही जातो. आपलं देवरूळ धम्मभूमी, आंबेडकर पुतळा दर रविवारी, आणि दर रविवारी आंबेडकर पुतळा आणि धम्मभूमीला असतातच देवरूळला आम्ही सकाळचं.
सकाळचं असताना?
हा, दर रविवारी.
तुम्हाला तिथे गेल्यावर काय ऊर्जा वगैरे मिळते का?
ऊर्जा वगैरे भेटते म्हणूनच जातो आपण, आपल्याला वाटतं तिथं जावा.
बघा, 71 वर्षाचा माणूस जेव्हा तिथं जातो तेव्हा ऊर्जा मिळते आणि तरुणाला का जावं वाटत नाही?
आता ते नवीन पिढीचा भाग.
<laughs> नवीन पिढीचा भाग आहे काय?
आहे का नाही? आता आपलं आपण तर करतो.
बरं बरं. तर दादा म्हणजे अतिशय समता सैनिक आहेत. विशेष म्हणजे तरुण ज्या मुलापेक्षा त्यांच्यात एक वेगळं चैतन्य मला जाणवलं. तर दादा, तुमचं बालपण कुठे गेलं?
आमचं बालपण आमच्या गावामध्ये गेलं.
गाव कुठलं?
मुक्काम पोस्ट कुर्ला, तालुका जिल्हा बीड.
अरे वा वा.
हा, शिक्षण आमचं तिथंच झालं, नवघन विद्यालय, यशवंत विद्यालय कुर्ला.
शिक्षण कसं?
शिक्षण झालं आमचं 11वीपर्यंत. पण आमच्या शिक्षणाचं एवढं होतं ना, सकाळी आम्ही बीडला जाऊन दूध विकायचो होतो.
हा हा
परत त्या मिलमध्ये काम करायचो होतो आम्ही.
म्हणजे शिक्षण घेत घेत?
घेत घेत, शिक्षण घेत घेत त्या मिलमध्ये काम करायचो. परत या गावाच्या पाटलाचं दूध तिथं बीडला पोहोचायचो आणि नंतर शाळा करायचो होतो आम्ही.
हा हा अरे वा वा वा.
आणि तसंच जेमतेम शिक्षण आपण 10वी पास होऊन 11वीपर्यंत आलो.
मग नंतर तुम्ही शहरात कधी आला?
नंतर शहरात मी 1977 साली आलो.
कुठं?
पिंपरी चिंचवड शहरात 1977 साली आलो.
हां हां.
मी पहिल्या सुरुवातीला बोधनगरला होतो.
हां.
बोधनगरवरून मी तिथंच कामाला लागलो महानगरपालिकेत.
पिंपरी चिंचवड.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत मी कामाला लागलो. त्याच्यानंतर मी निगडीला राहायला आलो.
हां.
आणि निगडीच्या नंतर आता वाल्हेकरवाडीत स्थायिक झालेलो आहे.
स्थायिक झालेला आहे. म्हणजे बघा किती तर तुम्ही बरं महानगरपालिकेमध्ये तुम्ही कुठलं काम करत होता?
महानगरपालिका सिव्हिल असिस्टंट, स्थापत्य अभियांत्रिक सहाय्यक या पदवर मी काम करीत होतो.
मग तुम्हाला
ITIचा बिल्डिंग कन्स्ट्रक्शनचा कोर्स आहे आपला.
तुमचा?
हा, त्यावेळेचा
अरे वा, त्यावेळेचा. म्हणजे आत्ताचे पिढी जी आहे त्याच्यापेक्षा तुम्ही अनेक पटीनं पुढं आहात.
बिल्डिंग कन्स्ट्रक्शनचा कोर्स होता ITIचा आपला.
हां हां.
त्याच्या धर्तीवर आपण पहिलं सुरुवातीला लागलो मी मजूर म्हणून.
हां हां.
पण मी आमच्या साहेब लोकांना सांगितलं माझं असं असं आहे साहेब, त्यांनी माझी शिफारस केली तिकडं.
हां हां
आणि नंतर जी भरती भरायची ना त्याच्यात माझं नाव सिव्हिल असिस्टंट म्हणून काढलं त्यांनी, स्थापत्य सहाय्यक.
हां हां. म्हणजे तुम्हाला नगरपालिकेत रिटायर होऊन किती दिवस झाले?
मला रिटायर होऊन साधारण 15 वर्ष झालं.
15 वर्ष झाला. मी एक तुमचं निरीक्षण केलं.
15-16 वर्षाच्या पुढं झालं माझं.
हां, मी एक तुमचं निरीक्षण केलं की तुमचा एक स्टॉल पण असतो.
हा, आंबेडकर पुतळ्यावर 14 एप्रिलला आपण झेंडे विकतो.
म्हणजे बघा, नगरपालिकेमध्ये तुम्ही काय झालेलं आहे, रिटायर झालेलं आहे, तुम्हाला चांगली मोठी पेन्शन मिळते.
हा,
<laughs> मुलगा इंजिनियर आहे.
मिळते मिळते मिळते. मग इंजिनियर आहे, सून दुकान चालवी ती मोठं.
म्हणजे एवढं घडतंय तरी तुम्हाला एक ऊर्जा आहे का आहे?
ऊर्जा आहे, कामाची ऊर्जा आहे. परत आपल्याला बाबासाहेबाचं काहीतरी हे आहे म्हणून झेंडे विकतो आपण.
हा, दुसरी गोष्ट की तुम्ही सैनिक असल्यामुळं तुमची ऊर्जा कायम जिवंत राहिली.
कायम जिवंत राहिले.
हा बघा, म्हणजे तुम्ही मी एक अजून एक तुमचा व्यवसाय पाहिलेला आहे की कपड्याच्या गाडीवर तुम्ही आहे का नाही?
हा, कपडे सेवानिवृत्त झाल्यावर टाइमपास व्हायना ना, काम करायची सवय.
हा
कपड्याची हातगाडी बनवली मी आणि घरोघर कपडे किती फिरलो.
हा. मला माहित नव्हतं की तुम्ही महानगरपालिकेमध्ये रिटायर झालेला आहे.
हा,
मला काय वाटायचं, दादाचा पहिल्यापासून हा व्यवसाय असा सुरुवातीला वाटलं होतं.
नाही नाही, आपलं सेवानिवृत्त झाल्यानंतर 58 वर्षी मी सेवानिवृत्त झालो.
हा हा हा.
त्याच्यानंतर मी आपलं एक जेमतेम 4-5 महिने राहिलो असं, लगेच हातगाडी बनवून आपले कपडे विकायला सुरुवात केली.
हा हा. हा हा हा. मग ते आता जी कपड्याची गाडी आहे का हो?
कपड्याची गाडी आता दुकान टाकल्यामुळं ती गाडी
बरं, हे दुकान टाकायची कल्पना कशी काय तुम्हाला सुचली?
कल्पना आता आमच्या सुनबाईनी मुलांनी ती पुढची केली त्यांनी कारवाई.
हां हां.
हा, आपण त्याच्यात नाही आपला भाग जास्त, त्यांचा भाग आहे.
त्यांचा भाग आहे.
हा.
म्हणजे बघा, तुम्ही छोटासा व्यवसाय सुरुवात केला,
त्याच्यानंतर ते पुढे त्यांनी वाढवलं.
वाढवलं. परंतु मी एक असं ऐकलं होतं की सुनबाईला दुकान काढून देण्यासाठी तुम्ही काय परीक्षा सुनाची घेतली होती हो?
केलं त्यांना.
अं? मला असं कळालं की सुनबाईला तुम्ही एक महिनाभर चौकामध्ये कपडे विकायला लावले होते.
नाही नाही, केलं ना त्यांनी. त्यांनी कपड्याची गाडी, मी गावाकडे गेलो ना, गाडी घेऊन चालायची ती विकायची.
हां हां.
पण ते आमचा मुलगा म्हणला, बाबा तुम्हाला दुकान टाकून देतो, पण नका हे असं करा.
म्हणजे बघा, तुम्ही सुनबाईला सुरुवातीला कपडी विकते का नाही हे पाहिलं.
पाहिलं.
म्हणजे महिनाभर तुम्ही ते निरीक्षण केलं सुनबाईची चिकाटी वगैरे.
एक महिनाभर 2 महिने केलं जवळजवळ.
हां हां हां.
पण त्याची बी चिकाटी होती चांगली धंद्याची. म्हणलं हे करतील धंदा आता चांगला.
म्हणजे वालेकरवाडी शिवाजी चौकात कुठं तुम्ही गाडी लावा.
शिवाजी चौकात, वाल्हेकरवाडीच्या शिवाजी चौकात आम्ही बसवायचो.
आणि आता तुमचा अतिशय मोठा शोरूम झालेला आहे.
आता झालं, दुकानच झालं आमचं चांगलं, तसं काय नाही.
हां.
हां.
तर मला अजून पुढे तुमच्याशी चर्चा करायची होती की तुमचे काही जुने मित्र वगैरे तुम्हाला आठवतात का?
आठवतात ना आमचे तर. आमच्या गावाकडचे आहेत मला 4 मित्र.
चार मित्र. हां हां.
हां, चौघजण आपले एकदम चांगले जोडीदार आहेत माझे. आम्ही प्रत्येक शाळेत असताना एकत्र हिंडलो.
हां. हां.
हां, शेख मोहम्मद, पटेकर, मारकड हे माझे दोस्त, म्हणजे एकदम दोस्त.
हां. हां हां.
हां.
मग त्यांचं जीवन कसं गेलं आणि तुमचं जीवन कसं गेलं?
ते दोघंजण, एक दोघंजण कामाला लागलो होतो आम्ही त्याच्यातलं, आणि दोघंजण आहेत ते शेती बघत येत.
हां. आता आहे जीवन?
आता एक जण वारलाय त्याच्यातला, तिघ जण आहेत.
वारलेलं आहे काय? हां हां.
एक माजर गावाला आहे, एक गावात आहेत आमच्या ते दोघं जण.
हां. हां हां. बरं, मला असं विचारायचं होतं की तुम्ही गव्हर्मेंटमध्ये लागला महानगरपालिकेमध्ये, तुमचं लग्न नोकरी लागल्यावर ठरलं का अगोदर ठरलं हो?
माझं लग्न अगोदरच झालं.
अगोदरच झालं होतं.
हां, नोकरी लागायच्या अगोदरच माझं लग्न झालं.
हां.
लग्न झाल्यावरच मी इकडं आलो.
असं आहे काय?
हा, लग्न झालं, इथं आलो, 77ला आलो आणि 8व्या महिन्यातच मला काम लागलं 77च्या.
हां. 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 म्हणजे म्हणतात की पुण्यात तुम्ही आला, पुण्यात तुमचं पाऊल पडलं आणि तुम्हाला नोकरी लागली.
हां हां, नोकरी लागली. 7व्या महिन्यात आलो आणि 8व्या महिन्याला मला महानगरपालिकेत कामाला लागलो.
हं, हं. लग्न होऊन किती दिवस झालं मग?
लग्न होऊन साधारण आता मला 50 वर्ष होत आहे.
नाही नाही, लग्न झाल्यावर किती दिवसांनी नोकरी लागली?
लग्न झाल्यावर साधारण एक वर्षाने लागली नोकरी.
मग अहो, मावशीचं पायगुण आहे म्हणाय पाहिजे.
एक वर्षाच्या आतच लागली नोकरी, बरोबर, एक वर्षाच्या आतच लागली.
<laughs> हं?
लग्न झालं की आम्ही दोघं इकडं आलो, थोडं जेमतेम 5-6 महिने गावाकडे राहिलं असतं, त्याच्यानंतर इकडं आलो ती कामालाच लागलं मी.
हं. मग लकी आहात की तुम्ही.
<laughs>
आणि मुलं किती आहेत तुम्हाला?
एक मुलगा, तीन मुली. त्यांचे लग्न वगैरे झाले सर्वांचे.
हां हां.
हां.
आणि मुलगा काय करते?
मुलगा सिव्हिल इंजिनियर आहे, कामं घेतोय स्वतःची.
स्वतःचे काम वगैरे घेतो. म्हणजे ही प्रगती जी झालेली आहे तुमची, ही कुणामुळं कशामुळं झाली हो?
आता झाले आपली थोडी मदत त्यांना, त्यांची बी आता करणाराची बी आहे ना थोडी. आपणच एकट्याने केलं म्हणून जमत नाही ना, त्यांनी बी केलं सहकार्य.
हां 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 हां.
हां.
आणि मला असं एक विचारायचं होतं, <clears throat> गावाकडं पुण्यात आल्यानंतर तुम्ही काय घेऊन आलता बरोबर?
गावाकडून आम्ही आल्यावर एक पेटी आणली होती.
एक पेटी आणली होती.
पेटीतच आमचा प्रपंच असायचा सारा.
सगळा?
सगळा एका पेटीतच प्रपंच असायचा.
हां हां.
आकराय पांघरायचं त्याच्यात सर्व खाय प्याचं पण एका पेटीतच असायचं आमचं.
हां हां हां.
हा, तेवढ्यातच मग आम्ही हे करायचं. 10 दिवस पगार असली ना, 10 रुपये ठेवायचे बाजूला, आपला 10 दिवसांनी पगार एकच रुपया खर्चायचा वरचा.
हां हां. कसं कसं?
1 रुपया रोजचा खर्चायचा.
एक
हा पगार आपला 10 दिवस आहे समजा, तर आपण मग ते 10 रुपये बाजूला ठेवायचे आणि मग एकच रुपया खर्चायचा त्याच्यातला रोजचा, म्हणजे आपला पगार होतोय त्या टॅपापर्यंत.
हां हां. बरोबर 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 बरोबर. म्हणजे रोज 1 रुपये खर्चायचा 10 दिवसात.
बास बास बास. कुणाला मागणं नको, कुणाचं घेणं नको, देणं. आपण नवीन आलेलो इकडे, आपलं काय आहे?
हां हां हां.
हाय तेवढ्यातच आपले पाय पसरायचे, त्याच्यातच खायचं प्यायचं.
म्हणजे काटकसर तुमच्याकडनं शिकली पाहिजे.
<laughs>
प्लॅनिंग म्हणजे संसारात प्लॅनिंग नसेल तर लय प्रॉब्लेम येतात.
हा हा.
अलीकडली पिढी काय करते, खर्च जादा करते
हा, खर्च ज्यादा करते
आणि कमवणं कमी. तुम्ही मात्र उलटं केलेलं आहे. जे नियोजनबद्ध खर्च किती होणार आहे, 10 दिवसात किती खर्च करायचं याचं प्लॅनिंग केलं.
त्याचंच प्लॅन तेच करणं पाहिजे. आपलं गाव होतं का इथं हे?
नाही नाही नाही.
हा, त्याप्रमाणेच वागलं, जसं आपलं ऐपत आहे तसं त्याप्रमाणे वागायचं.
नाही. हां हां.
कुणाला मागणं नको, कुणाचं घेणं घेणं करून आपलं बी देणं नको.
हां हां. आणि दुसरी गोष्ट, हिथं आल्यानंतर एखादा चांगला मित्र तुम्हाला कोण लाभला हो?
हिथं आल्यानंतर मला अनिल जांभळे म्हणून एक मित्र मिळाला मला.
हां, तो
तो सेक्टर 26ला राहायला आहे.
हो हो हो.
हा.
त्यांनी तुम्हाला काय मदत केली तुमच्या जीवनात?
त्यांनी आपलं मदत, आपली कामाधंद्यात वेळेस त्यांनी मला भरपूर मदत केली.
हां हां हां.
हां.
म्हणजे तुम्ही एकाच पोस्टला काम करायचं?
एकाच पोस्टला तर काम होतं, ती बी मी बी एकाच पोस्टला काम करतो.
हां हां हां.
त्यांनी आपल्याला मदत केली.
बघा, तुम्ही त्यांनी मदत केली, आज त्याचं नाव निघतंय. हां. आणि तुम्ही ह्या ठिकाणी वालेकरवाडीमध्ये राहायला नंतर कुठं राहायला होता सुरुवातीला?
वालेकरवाडीला आम्ही पहिलं राहायला निगडीला होतो. निगडीवरून इथं आलो होतो.
वालेकरवाडीत.
वालेकरवाडीत.
हां.
हां. सचिन कांबळ्याचा वडील आहे ना, तो काय म्हणला, मुरली इथं आपण शेजारी शेजारी राहू म्हणला.
हां हां. हां हां हां.
नाही म्हणून मी तिथं म्हणलं बा चला तर चला म्हणलं इथं, नाही तर मी तिकडं दुसरीकडे सोय केली ती राहायची.
तुम्ही सचिन कांबळेंचे वडील आणि तुम्ही एकत्र सर
एकाच पोस्टला काम करीत होतो आम्ही, एकाच डिपार्टमेंटला.
एकाच डिपार्टमेंटला? हां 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 हां
तो म्हणला चल इकडे ये, आपण दोघं राहू इथं.
हां. त्यामुळे तुमची घरं पण जवळ आहेत.
हा, तर म्हणून ते आम्ही आलो, नाही तर मी तिकडं असतं माझं घर सेक्टर 26ला.
हां हां हां
ते म्हणलं मग आता मग त्याच्यानंतर हे निघालं ना सेक्टर 26चं, तर मग राहिलं माझं ते.
हां हां हां
हे त्यांना घेतलं ना आपण पहिलं.
हां हां. गावाकडं अधूनमधून जाता तुम्ही?
जातोच ना.
तिथे गेल्यानंतर कुणाशी भेटता?
तिथं गेल्यानंतर आमचं घर आहे तिथं, घरी भेटतो. आमची मामाची मुलं आहेत तिथं, त्यांना भेटतो.
हां हां.
आमच्या शेतात जातो.
शेतात आता काय केले?
शेतात कपाशी आहे आमची,
म्हणजे अजून उत्पादन चालू आहे?
उत्पन्न चालू आहे.
आणि ते पाणी पाजणं वगैरे कोण करतंय?
पाणी आता हे असे पावसाळी जमीन आहे आमची, विहिरीचा नाही काय नाही काय, पाऊस पडला तरी येते.
हां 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 हां. वर्षातून किती वेळा जाताय तुम्ही?
वर्षातून साधारण मी 5-6 वेळा जातोच.
5-6 वेळा का?
हा, महिन्यात 2 महिन्यातून 3 महिन्यातून एक चक्कर असते माझी गावाकडे.
म्हणजे गावाबद्दलची जी तुम्हाला ओढ आहे ती काही कमी झालेली नाही.
हा, नाही नाही, जाते गावाकडे जातोच आता.
हां. गावात गेल्यानंतर आहे ना, तुमचे जे जुने मित्र सांगितले त्यांना तर भेटतात, हां, परंतु नवीन माणसं काय तुम्ही जॉईंट केलेत का?
भेटतोच ना, भेटतो. नवीन माणसं वाटेकरी आमची, दुसरे आहेत आमचे काही, एवढेच जॉईन झालेले आहेत आपल्याला जास्त वाटेकरी, दुसरे अजून काय
हां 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 हां. तिथं गावातले काही तरुण वगैरे मुलं भेटतात का तुम्हाला?
भेटतात ना.
हां हां
ते म्हणतात ना तुम्ही इथं राहायला असतात तर आपली ओळख पाळख झाली असते, काय काय म्हणतात ना मला.
हां हां
आता आपण तिथं जास्त राहतच नाही, गेलो तरी आता 5-6 दिवसात आपल्या इकडं माघारी येतो.
हां हां हां
बीडमध्ये आमची बहीण आहे, मुलगी आहे, मग तिथंच जास्त राहत होतो आम्ही.
हां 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 हां
गावाकडे एक बसनी जायचं आणि लगेच यायचं रानातून, हा चक्कर मारून.
हां हां हां. म्हणजे पहा की गावाचं तुमचं नातं अजूनही टिकून ठेवलेलं आहे.
अजून टिकून ठेवलं.
म्हणजे एक तुमच्याकडनं दुसरं करण्यासाठी मला एक सांगायचं होतं की माणसं काय होतात, शहराकडे येतात. शहराकडे आल्यानंतर काय करतात तो, गावाकडलं घर विकतात आणि जमीन विकतात.
नाही, तसं आपण नाही केलं.
परंतु तुम्ही मात्र आहे का नाही, गावाकडे घर ठेवलेलं आहे आणि जमीन ठेवलेली आहे.
जमीन
जर ह्या दोन गोष्टी जर नाहीशा झाल्या तर आपली मुलं गावाकडे जात नाहीत.
नाही जात आपल्या, त्याच्या कारण घर आहे आपलं, जमीन आहे तिथं, त्याच्या नादाने जातच ना माणूस गाडी.
हा, म्हणजे आपल्या भविष्यातल्या पिढीला आहे का नाही, गाव सांगण्याचा अधिकार तुम्ही ठेवलेला आहे.
ठेवल्या नाही, ठेवल्या
हा, म्हणजे बा शहरात आलं तर गावाकडे तुमचं लक्ष आहे, गावच्या मातीकडे लक्ष आहे.
गावाकडं आपलं ठेवायलाच पाहिजे लक्ष.
तर मित्रांनो, ह्या ठिकाणी मुरलीधर सोनवणे दादा ह्या ठिकाणी स्टुडिओमध्ये आले आणि त्यांनी भरपूर गप्पा मारल्या, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक आभार आहे. त्यांनी असं सांगितले की गावाकडं आपण गेलं पाहिजे. हां, नंतर गावाची नाळ कायम जतन ठेवण्यासाठी त्यांनी काय केलेलं आहे, गावाकडं घर आजही ठेवलेलं आहे आणि शेतीही ठेवलेली आहे.
जतन ठेवली.
तर तुम्ही या स्टुडिओमध्ये आला, तुम्ही भेटला, धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.
जय भीम.